करभंजन नारायण होते, नवनारायणपैकी एक, त्यांनी तू बनवलेल्या मातीच्या पुतळ्यामध्ये, म्हणजे तू संजीवन मंत्रामध्ये एवढी ताकद असते त्या की संजीवन म्हणजे मी जसं बोललेलो की मेलेल्या माणसाला जिवंत करेल असं ते मंत्र होतं.
जिवंत करू शकतो.
तर तू जे संजीवन मंत्र मी तुला जप करायला सांगितलेलं, ते जपामुळे त्याच्यामध्ये करभंजन नारायणांनी प्रवेश केलेला आहे आणि ते बाळ आता त्यांचं नाव आपण गहिनीनाथ ठेवू आणि त्याचं पुढे खूप म्हणजे मोठं कार्य आहे. पण आता होतं काय, ही मुलं सर्व गावामध्ये गेलेली असतात आणि ते गावामध्ये सर्व म्हणजे सगळ्यांना माहीत पडतं की असं असं झालेलं आहे प्रसंग, असा असा चमत्कार झालेला आहे आणि लोकांना खोटं वाटतं.
झालेलं आहे.
म्हणून लोक काय करतात, ते सर्व बघण्यासाठी तिथे येतात आणि मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना विचारतात की नक्की काय झालं आम्हाला सांगा.
काय झालं?
मग मच्छिंद्रनाथ सांगतात की असं असं सर्व झालेलं आहे, मी संजीवन मंत्राचा माझ्या शिष्याला जप करायला सांगितलेला आणि त्याच्यातूनच या नवनारायणांनी जन्म घेतलेला आहे. मग आता लोकांना कळून चुकतं की म्हणजे मच्छिंद्रनाथ ही खूप